शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते,
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते,
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते,
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. साहित्य जगतातलं एक प्रतिभावंत, अनुभवसंपन्न आणि आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे साहित्य वाचस्पती गो नी दांडेकर, अर्थात अप्पा दांडेकर किंवा गोनीदा या नावानेही ते ओळखले जायचे. अतिशय प्रसन्न असं व्यक्तिमत्व. गोनीदांचं लेखन म्हणजे महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांची भ्रमंतीच. संत साहित्याचा मेळावा त्यांच्या लेखनात नेहमीच भरलेला असे. अर्थात हे सगळे अनुभव गाठीशी घेऊन त्यांनी जे लेखन केलं ते आजच्या पिढीलाही तितकंच आवडतंय आणि म्हणूनच त्यांच्या साहित्याला समर्पित आजचा हा भाग आहे. या भागात त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी त्यांचीच नात आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री दिग्दर्शिका मृणाल देव कुलकर्णी आणि अभिनेता विराजस कुलकर्णी आपल्याबरोबर आहेत. नमस्कार, तुम्हा दोघांचंही वाचू आनंदेच्या या भागात स्वागत.
नमस्कार.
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 एकतर प्रत्येक पिढीला आणि जो कोणी वाचक रसिक आहे त्यांना गोनीदांचं लेखन हे प्रत्येक वेळेला आवडलेलंच आहे, कारण त्या लेखनामध्ये अनुभव आहेत, त्या लेखनामध्ये जिवंतपणा आहे आणि त्या लेखनामध्ये बरंच काही शिकण्यासारखं सुद्धा आहे. म्हणजे दुर्गांवर, गडकिल्ल्यांवर आणि एकूण संत साहित्यावर त्यांनी केलेलं लिखाण हे तर आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच सुपरिचित आहेत आणि त्याच घरामध्ये वाढलेली त्यांची नात. तर म्हणून मला मृणालताई सगळ्यात आधी तुला हा प्रश्न विचारायचा आहे की ते एकूण वातावरण, गोनीदांबरोबर असलेला म्हणजे तुला मिळालेला त्यांचा सहवास, याबद्दल काय सांगशील?
एवढ्या मोठ्या प्रतिभावंत साहित्यिकाच्या घरात जन्म घेणं हे माझं सगळ्यात मोठं भाग्य आहे असं मला वाटतं. पुस्तकांच्या घरामध्ये जन्म झाला की तुमच्यावर संस्कार पण पुस्तकांचे होतात, वाचनाचे होतात. आणि माझे आजोबा हे काही केवळ साहित्यिक नव्हते, तर वयाच्या 13व्या वर्षी घरातून पळून बाहेर निघालेला हा लहानसा मुलगा त्यांनी प्रचंड भ्रमंती केली आणि मला वाटतं की अख्खा देश त्यांनी पायातळी घातला आणि त्यामुळे त्यांच्या अनुभवामध्ये खूप संपन्नता आली.
खरं.
पण ते ओढले गेले ते मात्र शेवटी महाराष्ट्राकडे. म्हणजे मला आठवतं की ते अमेरिकेतसुद्धा जेव्हा गेले होते तेव्हा ते म्हणाले की हे सगळं छान आहे, इथले पण डोंगर चांगले आहेत, पण माझा सह्याद्री जो काही आहे त्याची सर इतर कुणालाही नाही.
हो हो हो. खरं.
आणि त्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये जे दुर्ग, ते दुर्ग हे त्यांचं अतिशय प्रेमाचं एक निधान. आणि तिथे त्यांना आयुष्यातला निम्मा वेळ त्यांनी दुर्गांवरच काढला.
हो.
त्यांच्या बाबतीत असं म्हणायचे की गोपाळ नीलकंठ दांडेकर हा इसम जर कुठेही सापडला नाही तर समजावे तो कोणत्या तरी किल्ल्यावर आहे. <laughs> तर असं अनेक गड किल्ल्यांची त्यांनी भ्रमंती केली. आणि विशेषतः तू जसा उल्लेख केलास आता तसं त्यांनी त्यांच्या लेखनात या गड किल्ल्यांवर लिहिलं, त्या गडकिल्ल्यांच्या इतिहासाविषयी लिहिलं, शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी लिहिलं आणि पुढेही अनेक कादंबऱ्यांमध्ये ते एक व्यक्तिरेखा बनून त्यांच्या साहित्यामध्ये आले. त्यामुळे हे विशेषता आहे त्यांच्या साहित्याची, एक खूप मोठी विशेषता आहे असं मला वाटतं.
हो. गोनीदांचं लेखन हे विशेष म्हणजे आकर्षण बिंदूच ठरला अनेक वाचक रसिकांसाठी किंवा साहित्यप्रेमींसाठी. अर्थात नवीन पिढीलाही मी आत्ताच उल्लेख केला तसा की नवीन पिढीलाही ते वाचायला आवडतंय. तिथनं म्हणजे दुर्गभ्रमंती करणारे कित्येक लोक आज आहेत आणि त्यांच्यासाठी एक धडाच त्यांनी किंवा त्यांच्यासाठी एक सुंदर पाठ त्यांनी प्रत्येक त्यांच्या लेखनामधनं दिलेला आहे. विराजस, तू या पिढीचं प्रतिनिधित्व करताना जेव्हा अशा साहित्यिकांचं वाचन आपण करतो, अभिवाचन करतो, त्यातनं आपण समृद्ध होतच असतो. तर त्या एकूणच अभिवाचनाबद्दल, साहित्याबद्दल तुझी काय प्रतिक्रिया?
माझ्या मते आपण म्हणजे ज्या घरामध्ये वाढतो त्या घराचे काही संस्कार असतात, काही हे ठरवून केलेले संस्कार असतात की आई वडील तुम्हाला समोर बसवून की हे असं केलं पाहिजे किंवा असं नाही केलं पाहिजे असं असतात.
हो.
आणि काही इनडायरेक्ट संस्कार असतात की तुमच्या घराचं वातावरण कसं आहे त्यावर ते अवलंबून असतात.
खरं.
आणि त्यामुळे साहित्याचे संस्कार माझ्यावर असे आता तू बस आणि आता वाच आणि आता 2 तास तू हे पुस्तक वाच आणि त्याबद्दल मला सांग असं करून सांगण्यापेक्षा माझ्या आसपास सगळे वाचक होते.
हो हो.
वाचनाचं एक अख्ख्या आमच्या घराला वेड आहेच आहे. पण त्याचबरोबर मला आनंद याचा वाटतो, म्हणजे आता हा योगायोग आहे, पण मी जेव्हा वाढत्या वयाचा होतो, अगदी 5-6 वर्षांचा होतो, तेव्हापासून माझ्या घरचे म्हणजे माझे आजी आजोबा, माझे बाबा आणि माझी मावशी हे माझ्या पणजोबांचे म्हणजे गोनीदांच्या कादंबऱ्यांचं अभिवाचन करायचे, त्याचे प्रयोग करायचे किंवा त्या कार्यक्रमांच्या रिहर्सल्स तालमी चालू असायच्या घरी.
हो हो हो. तो कार्यक्रमही होता.
त्यामुळे खूप लहानपणापासून आपणहून वाचायला लागायच्या आधीपासूनच ते शब्द ती भाषाशैली, ह्या गोष्टी माझ्या कानावर पडत राहिल्या.
हां. बरोबर.
आणि त्यामुळे गोष्ट कशी सांगितली जाते किंवा हे साहित्य आहे आणि हे महत्त्वाचं आहे म्हणून वाच, याच्या पलीकडे जाऊन हे चांगलं आहे, ही गोष्ट म्हणून एंगेजिंग आहे, हे इंटरेस्टिंग आहे, हे आपल्याला आवडू शकतं म्हणूनही वाचलं पाहिजे, असा कुठेतरी माझा कल होत गेला. आणि त्यामुळे खूप न ठरवता मीही वाचायला लागलो आणि वाचायला लागल्यावर मला ही पुस्तकं म्हणून किती समृद्ध आहे ते लक्षात यायला लागलं.
हो.
मोठं झाल्यावर माझंही शिक्षण हे पटकथा लेखनच झालं. त्यामुळे एका लेखकाच्या पर्स्पेक्टिव्हनी जेव्हा मी उलटं वळून बघतो तेव्हा अर्थातच आमच्या आप्पा अगदी आमच्या म्हणजे माझे पणजोबा आहेत, आमच्या घरचे आहेत, हा माझा वारसा आहे, या पलीकडे जाऊन एक लेखक म्हणून दुसऱ्या लेखकाचं कौशल्य काय होतं हे मला आता लक्षात येतं असं वाटतं.
हो. हां. हो. वा, खरोखर साहित्याची गोडी. बोल ना.
मला अप्पांच्या बाबतीत आणखी एक गंमत अशी वाटते की त्यांच्या भाषाशैली ही एक त्यांची अत्यंत खासियत होती.
हां.
म्हणजे मावळातले किल्ले होते, त्या किल्ल्यांवरचं त्यांचं जे लेखन आहे त्याच्यात त्यांनी मावळी बोली वापरलेली आहे, किंवा कोकणातले जे किल्ले आहेत त्याच्यात त्या पद्धतीची भाषा, त्या पद्धतीचे शब्द वापरले आहेत.
हो हो हो. अगदी.
मला माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 150हून अधिक बोलीभाषा त्यांना अवगत होत्या आणि त्या त्यांनी लेखनात आणल्या.
त्यांनी. हो हो.
म्हणजे थोडे शब्द वापरणं हे तर एक वेगळी गोष्ट आहे, सोपी गोष्ट आहे की तिथे गेलं की आपण तिथल्यासारखं बोलतो, पण त्या लेखनात आणू शकले ते तिकडचे शब्द, त्यांची बोली आणि ते जे विशेष शब्द असतात त्या त्या प्रदेशामधले ते सगळे त्यांच्या साहित्यातनं उतरलेले आहे.
उतरवणं. खरं.
त्यामुळे त्यांचं लेखन अधिक समृद्ध झालेलं आहे. आणि महाराष्ट्रात त्या काळामध्ये दुर्गांकडे बघण्याची दृष्टी तेवढी विकसित झालेली नव्हती. हे बहुतेक सगळे दुर्ग हे ओसाड होते, तिथे फारसं कोणी जायचं नाही. म्हणजे त्या गडाच्या पायथ्याशी असलेल्या लोकांबद्दलचे किस्से त्यांनी लिहून ठेवलेले आहेत की वर काय जाऊन पाहायचं, वर काय नाही, नुसते पडके दगडं पडली आहेत आणि हे ते. पण त्यांनी तिथे जाऊन त्यांना अनेक ऐतिहासिक गोष्टी सापडल्या, त्याही विषयी त्यांनी लिहून ठेवलेलं आहे.
हो हो.
एकंदर दुर्गांविषयी, दुर्गाच्या आसपासच्या प्रदेशाविषयी आणि त्या इतिहासाविषयी, तिथल्या भूगोलाविषयी त्यांनी आपल्या साहित्यातून प्रचंड लेखन लिहून ठेवलेलं आहे. इतकंच नाही तर दुर्गभ्रमंती करणाऱ्या लोकांसाठी किल्ले कसे बघावे, कसे राखावे याहीबद्दल त्यांनी लेखन केलेलं आहे.
हो हो.
आणि मला वाटतं की त्यांच्या पिढीमध्ये गोनी दांडेकर म्हणजे माझे आजोबा आणि बाबासाहेब पुरंदरे या लोकांनी जनसामान्यांना किल्ल्यावर भटकंती करायची अतिशय मनापासून आवड लावली.
हो.
त्यामुळे लोकांना इतिहासात रुची निर्माण झाली, भूगोलात रुची निर्माण झाली. एक प्रकारे भ्रमण करायची आवड या दोघांनी महाराष्ट्राला लावली असं म्हटलं तर बिलकुल वावगं होणार नाही.
खरंय. आजही कित्येक इतिहासाचे संशोधक आहेत की ज्यांना गोनिदांचा सहवास मिळाला आणि आजही ते आवर्जून सांगतात की जेव्हा जेव्हा आमच्याबरोबर गोनिदा असायचे तेव्हा एक शिस्त असायची.
हो,
दुर्गभ्रमंतीमध्ये सुद्धा <laughs> पहाटे 3:30 3:45ला निघणं आणि सरळ म्हणजे आपलं ध्येय ठरलेलं असायचं, तिथे कुठेही कोणीही अडथळा बनू नये आणि फक्त आपल्या ध्येयापर्यंत पोचणं. आणि अर्थातच त्या ध्येयापर्यंत पोचताना दुर्गांवर किंवा गडांवर असलेला त्यांचा इतिहास आणि तो त्यांच्याकडनं समजून घेणं किंवा त्यांचा अभ्यास गडांवर असलेला, तर हे सगळा एक खूप मोठा अनुभव अनेकांसाठी होता. आणि म्हणूनच आपण त्यांच्या या पहिल्या भागामध्ये आपण दुर्गभ्रमंतीविषयी बरीच चर्चा करणार आहोत किंवा दुर्गभ्रमंतीविषयी आपण त्यांच्याच साहित्यातनं जाणून घेणार आहोत. दुर्गभ्रमण गाथा नावाचं जे पुस्तक आहे ते महाराष्ट्रातल्या किल्ल्यांवरच त्यांनी लिहिलेलं आहे. जवळजवळ 50 वर्ष त्यांनी दुर्गभ्रमंती केली आणि त्यातनं निर्माण झालेले अनुभव त्यांनी यात लिहिलेले आहेत. तर आपण सगळ्यात आधी दुर्गभ्रमण गाथामधलं प्रकरण वाचूया.
नक्की. दुर्गभ्रमण गाथा हे आप्पांनी तू म्हटलीस तसं दुर्गभ्रमंतीविषयी लिहिलेलं आहे, पण सगळ्यात जास्त कोणत्या किल्ल्यांवर ते गेले असतील तर राजगड आणि रायगड. हे शिवाजी महाराजांची एक पहिली राजधानी आणि एक दुसरी राजधानी, त्याविषयी त्यांनी अत्यंत भरभरून या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि अनेक पर्यटकांची किंवा भ्रमंती करणाऱ्यांची, किल्ले भटकणाऱ्यांची ती भगवद्गीता असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
हो हो हो.
आज मी दुर्गभ्रमण गाथामधलं एक राजगडावरचं लिखाण वाचते आहे. वेध लावणारा राजगड, मनी मानसी जडणारा राजगड, सर्वांनीच त्याला मुठी भरभरून दिलं आहे. सृष्टीकर्त्यांनी एक अतिशय देखणा डोंगर त्याच्यासाठी रचला. त्याची ती अपूर्व करणी निरखून राजा संतुष्ट झाला, हरिखला. त्यानं निसर्गाच्या त्या कौतिकावर अपूर्व अशी तटाबुर्जांची लेणी चढवली. आणि आम्हा इतिहास प्रेमिकांना कौतुकाची गोष्ट अशी की शिवराजा त्या डोंगरावर 25 वर्ष राहिला. राहिला म्हणजे त्याचं बिऱ्हाड राजगडावर 25 वर्ष होतं. महाराष्ट्रातील झाडून सर्व दुर्गांचा, गडकोटांचा विचार करता हे असं देवदुर्लभ भाग्य एका राजगडाचंच, असं त्रिविध भाग्य एकट्या राजगडाच्याच नशिबी कोरलेलं.
या डोंगराच्या देखणेपणाविषयी काय सांगावं? तीन दिशांना तीन सोंडा आणि मधोमध त्याच्या माथ्यावर लहानगं पठार असलेला प्रचंड कडा असं राजगडाचं रूप आहे. हे असं रूप अन्य कोणत्याही किल्ल्याला लाभलं नाही. दुर्ग निर्मितीच्या दृष्टीने हा डोंगर अजोड आहे. तटात दोन बालेकिल्ले असलेला राजमाची, मद्रासा पलीकडचा तीन शृंग असलेला जिंजी. पण राजगडाच्या डोंगराची जी शान आहे, ऐट आहे, ती केवळ देवदुर्लभ आहे. हजारो वर्षांपासून एक तपश्चर्या स्थळी म्हणून हा मुरुंब देवाचा, ब्रह्मदेवाचा डोंगर तापसांना माहिती होता. त्यांनी या डोंगरावर काही गुहा करून ठेवल्या. एक आहे बालेकिल्ल्यावरील पद्मावतीच्या बाजूला बुरुजाखाली, दुसरी आहे बालेकिल्ल्यात. चढत असता लागते ती तिसरी आहे ब्रह्मेश्वराच्या रावळासमोर तटालगत. या दुर्गम तपश्चर्यास्थळी राहून कित्येक तापसांनी साधना केली आहे. पुढं मग संरक्षक ठाण्यांची गरज निर्माण झाली. तेव्हा कुण्या राजवटीनं यावर पहाऱ्याचं ठाणं उभारलं. हेच दुर्ग म्हणून या मुरुंबदेवाच्या डोंगराचं मूळ रूप. जोपर्यंत शिवराजाच्या नजरेस हा पडला नव्हता तोपर्यंत केवळ एक उपेक्षित ठाणं म्हणून याची नोंद होत असे. राजानं हा पाहिला आणि त्याची प्रीतच जडली या डोंगरावर. संकेत झाला, बांधणे आहे. झपाटल्या वाणी कारागीर यावर खपू लागले. बेलदार, वडार, पाथरवट, मजूर यांनी डोंगर गजबजून गेला. काय काय बांधलं? तट बांधले, बुरुज बांधले, द्वारं रचली, इमारती उभारल्या, अंबरखाने निर्मिले, घोडपागा उठवल्या, शस्त्रागारं उभी केली, अलंगा, वाडे, हुडे, चिलखत, पहारे, पडकोट, चोरदिंड्या, मेट, तळी, टाकी, धान्यगृह, तळघरं असा एक परिपूर्ण स्वयंपूर्ण गड निर्मिला. राजांना ठावकी होतं की किल्ल्यास एक दरवाजा थोर अयब दोष आहे. देवगिरीसारखा बळवंत किल्ला पण केवळ एकच प्रवेशद्वार असल्यानं ते तेवढं रोखता क्षणी त्याचा पाडाव झाला. तेव्हा एक दोन तीन दरवाजे तशाच चोरदिंड्या करून ठेवाव्या, हमेशा राबत्यास पाहिजेत तितक्या ठेवून वरकड दरवाजे आणि दिंड्या चिणून टाकाव्या. या राजगडाला राजांनी तीन दरवाजे केले. पाली दरवाजा, गुंजन दरवाजा, अळू दरवाजा. 6 चोरदिंड्या केल्या. सुवेळा माचीस 2, संजीवनीवर 1, काळेसरी पास 2 आणि पद्मावतीस 1. दरवाजे निर्मिले तेही खालील मारा चुकवून पुढे बुरुज देऊन येते जाते मार्ग बुरुजाच्या आहारी पडोन बांधले.
मात्र संजीवनी माचीस आणि सुवेळा माचीस जी चिलखत राजांनी बांधली ते काम केवळ अजोड, त्यास तुलना नाही. हजरतीस 360 किल्ले आहे ती असा बखरीत उल्लेख. या 360ही किल्ल्यात राजगडाच्या या दोन्ही माच्या केवळ अद्वितीय. संजीवनी, सुवेळा आणि पद्मावती या तिन्ही माचांच्या मधोमध उत्तुंग असा बालेकिल्ला. त्याच्या उभ्या कड्याच्या तळापासून संजीवनी माचीची सोंड सुरू होते. अदमासे पाऊण मैल धावून तिथं ती संपली आहे. संपूर्ण माची बाहेरून तट बांधून अतिशय मजबूत केलेली आहे. त्या तटाच्या आत अदमासे 1.5 ते 2 हात अंतर सोडून दुसरी संरक्षक भिंत, मध्यभागी जी मोकळी जागा तिचं नाव चिलखत, सैनिक लपून बसण्यासाठी बांधलेलं. आणि खरं आश्चर्य तर पुढेच आहे. या बाहेरच्या तटाला, बाहेरच्या अंगाला 12 बुरुज, या 12ही बुरुजांना बाहेरच्याच बाजूस संरक्षक भिंत. बुरुज आणि ही संरक्षक भिंत या दोन्हींमध्ये जे मोकळवण, त्यात उतरण्यासाठी चिलखती भिंतींच्या आतून जिने काढलेले. चिलखती भिंत, तट आणि बुरुज या सगळ्यांचा भार मस्तकावर पेलून हे जिने गेली 350 वर्ष उभे आहेत. वरून पाणी झरून तळाशी छताला जे लवण स्तंभ उभे लोंबले आहेत त्यापरता कसलाही अपाय या जिन्यांना झालेला नाही. हे अद्भुत सुचलंच कसं असेल? ज्याला निसर्ग रचनेतलं आणि मानवी बांधकामातलं काही कळतं तो माणूस सुवेळा माचीवरल्या डुब्यापुढे झुंजार बुरुजाच्या जवळ उभा राहिला की केवळ अवाक होतो. सुमारे अर्धा मैल पुढे जाऊन टोकाशी थोडकं उंचावलेलं बांधकाम जणू आकाशात घुसतं आहे. अगदी अलीकडे झुंजार बुरुज, त्याच्या पैल हत्ती खडक आणि त्याच्या कुशीत नेढ, असा तो सगळा अपूर्व देखावा आहे. नवल त्या राजाचं की केवळ वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी ही सगळी शिल्प मनी पाहिली, नकाशावर रेखली आणि प्रत्यक्षातही उतरवली. या राजगडानं मला केवळ झपाटून टाकलं. सर्व तंत्र स्वतंत्र होतो, कुणाची अनुमती घ्यायचा प्रश्न नव्हता. तेव्हा सवड मिळता क्षणी या राजगडाच्या वाऱ्या करू लागलो.
वा.
वाचू आनंदे.
गडाचं चित्रच जणू काही उभं केलं. आणि तू जसं म्हणालीस की अमेरिकेत असताना सुद्धा गडकिल्ल्यांचं प्रेम त्यांना ओढत होतं, तर असंही मी वाचलेलं की अमेरिकेतनं आल्यानंतर सगळ्यात आधी त्यांनी भेट जी दिलेली ती पुन्हा राजगडाला त्यांनी भेट दिलेली आणि ते प्रेम सगळं दिसतं, म्हणजे ते सगळं ओघवता येतच असतं.
अगदी.
अर्थात दुर्गप्रेमींबद्दल, दुर्गभ्रमंतीबद्दल आपण एवढं सगळं जाणून घेत असताना त्यांनी दुर्गप्रेमींना एक खास पत्र सुद्धा लिहिलं. <laughs> काय आहे गडावरची ती गंमत आणि काय आहे आपल्याकडचं खरं वैभव, त्यावर लिहिलेलं ते पत्र आपण वाचूया.
पत्र वाचायच्या आधी मला उल्लेख केला पाहिजे माझ्या आजोबांचा, म्हणजे डॉक्टर विजय देव यांचा.
हो. हो.
एक काळ असा होता बऱ्याच वर्षांपूर्वी जेव्हा अमेरिकेचे प्रेसिडेंट एब्राहम लिंकन, सगळ्या शाळांमध्ये एब्राहम लिंकननी त्याच्या मुलाच्या प्राध्यापकाला लिहिलेलं एक पत्र खूप फेमस होतं की माझ्या मुलाचं शिक्षण कसं तुमच्या हातनं झालं पाहिजे.
हो. बरं. बरं.
तर माझ्या आजोबांची अशी एक इच्छा होती की असंच अप्पांच्या लेखनामध्ये आलेल्या दुर्गप्रेमींसाठी जे त्यांचे संदेश आहेत त्याचं कुठेतरी एक कंपायलेशन व्हावं आणि सगळ्या शाळांमध्ये आपल्याला लावता यावं.
हो. बरं.
त्यामुळे हे असंच्या असं पत्र अप्पांनी लिहिलं नाही आहे, पण दुर्गभ्रमण गाथा, दुर्गदर्शन, महाराष्ट्र दर्शन यामध्ये त्यांनी ज्यांना गड चढायला आवडतात, ज्यांना जे दुर्गप्रेमी स्वतःला म्हणवतात, त्यांनी हे दुर्ग कसे बघावेत यासाठी जो मजकूर लिहिला होता तो एकत्रित करून हे त्यांनी केलेलं पत्र आहे, जे आम्ही अनेक शाळांमध्ये आमच्या होईल तेवढ्या शाळांमध्ये आम्ही हे पोचवलं.
हो. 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 त्याच हो. एकच. बरं. बरं.
होपफुली अजून अनेक शाळांमध्ये हे जाईल.
अरे वा.
एक छोटीशी याला जोड देते की पुढच्या पिढ्यांमध्ये किल्ल्यांविषयी प्रेम निर्माण व्हावं, इतिहासाविषयी प्रेम निर्माण व्हावं आणि अप्पांचं जे दैवत ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी काय अद्वितीय काम करून ठेवलं हे आपण आत्तासुद्धा बघितलं की 15व्या वर्षी त्यांनी हे कल्पनाचित्र रेखलं की असा किल्ला आपल्याला बांधायचा आहे, तो वर असावा म्हणजे शत्रू तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही आणि आला तर आपल्याला वरून हल्ला करता येईल.
हो. हो. हं. हं. हो.
अशा पद्धतीचा एक कल्पना चित्र निर्माण करणं आणि ते प्रत्यक्षात उतरवणं हे किती अवघड आहे.
हो.
आणि असे 350 दुर्ग आपल्याला जिथे शिवाजी महाराजांचा कल्पना स्पर्श झालेला आहे असे आपल्याला बघायला मिळू शकतात.
हो.
पण ते कसे बघावेत याविषयी त्यांनी जे लिहिलं आहे ते आपण ऐकूया.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं वैभव आणि महाराष्ट्राची श्रीमंती बघताना आपली नजर किंवा आपली दृष्टी सुद्धा एका वेगळ्या अंगातनी बघावी लागते. तर आपला दृष्टिकोन गडकिल्ले बघताना कसा असावा यासाठी गोनीदांनी जे केलेलं लेखन आहे त्याचं सगळं संकलन आता विराजस आपल्यासाठी वाचतोय.
गोनीदांचं दुर्गप्रेमींना पत्र. गडे हो, अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या, दुर्गदर्शनासाठी या, आपापले उद्योग एका अंगात सारून या, दो चौ दिसांची सवड काढून या. पण हे दुर्ग म्हणजे काही लोणावळा, माथेरान किंवा आपलं महाबळेश्वर नव्हे. नुसतं डोंगर चढणं आहे, रान तुडवणं आहे, स्वतःचं अंथरूण पांघरूण पाठीवर वागवीत रानोमाळ हिंडावं लागतं.
तिथे असतो भराट वारा, असतं कळाकळा तापणारं ऊन, असतात मोकाट डोंगरदरे. पण हे आव्हान असतं जिद्दीला, पुरुषार्थाला. ध्यानात घ्या, तिथं आपले पराक्रमी पूर्वज काही एक इतिहास घडवून गेले आहेत. कित्येकदा त्यांचा जय झाला, कित्येकदा पराभवही. कधी कधी दुर्गुणांनी त्यांच्यावर मात केली असेल. हे बलवंत दुर्ग मुकाट्यानं शत्रूच्या ताब्यात द्यावे लागले असतील त्यांना. त्या सगळ्या प्राचीन इतिहासाचं स्मरण हा आहे या दुर्गभ्रमंतीमागचा उद्देश. आपल्या पूर्वजांनी दुर्ग ही तीर्थक्षेत्र मानली होती, प्राणापलीकडे जपली होती. रामचंद्रपंत अमात्यांची आज्ञापत्र तर तुम्हाला ठाऊकीच आहेत. त्यात म्हटलं आहे, संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. दुर्ग नसता मोकळा देश परचक्र येताच निराश्रय प्रजा भग्न होऊन उद्ध्वस्त होतो. देश उद्ध्वस्त झाल्यावरी राज्य असे कोणास म्हणावे? याकरिता पूर्वी जे जे राजे झाले त्यांनी आधी देशामध्ये दुर्ग बांधून तो तो देश शाश्वत करून घेतला आणि आले परचक्र संकट दुर्गाश्रयी परिहार केले. हे राज्य तर तीर्थरूप थोरले कैलासस्वामींनी गडांवरूनच निर्माण केले. आज्ञापत्रात अनेक म्हटलं आहे, गडकोट विरहित जे राज्य ते अभ्रपटल न्याय आहे. ह्याकरिता ज्यास राज्य पाहिजे त्यांनी गडकोट हेच राज्य. गडकोट म्हणजे राज्याचे मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचे बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वसतिस्थळे, गडकोट म्हणजे आपले सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राण संरक्षण असे चित्तास आणून कोणाचे भरोशावर न राहता त्याचे संरक्षण करणे. असे हे सर्वात रक्षणीय जे गडकोट तीर्थ होय त्याचा आज काय उपयोग असा नाठाळ प्रश्न तुमच्या मनी उपजेल. त्याचं उत्तर एकच आहे. आज दुर्गांऐवजी मतदारसंघ बांधले जातात. त्यांची उपेक्षा करणाऱ्या लोकप्रतिनिधींना कशाचेही संरक्षण करता येणार नाही हा अभ्रपटल न्याय आजही आहेच. म्हणून जी गडकोट तीर्थ एकेकाळी रक्षणीय होती त्यांचा निदानपणी अनादर तरी करू नये. आपल्या महाराष्ट्रात उणे पुरे लहान मोठे सुमारे 500 किल्ले. बखरीत उल्लेख आहे, हजरतीस 360 किल्ले आहेत ती. यापैकी उणेपुरे 250 गड तरी मी पाहिले, अगदी स्वस्थपणे पाहिले, घाई गडबड कसलीच नव्हती. गड कसा पाहावा याचं एक तंत्र आहे. तो धावता पळता पाहता उपयोगाचा नाही. त्याची भौगोलिक पार्श्वभूमी, त्याचं नकाशातील स्थान, संरक्षण दृष्ट्या त्याचं महत्त्व, त्याच्याजवळ असलेले घाट, मैदान, खिंडी, पठार, नद्या, ओढे, रणक्षेत्र, त्यावर चढायचे मार्ग, त्यावरून दिसणारा प्रदेश, त्या प्रदेशातील किल्ले, शिखरं, त्यांची मजबूती, त्यावरील पाण्याची ठिकाणं, हौद, तलाव, त्यांचे तट, त्यांचे बुरुज, त्यांची प्रवेशद्वारं, हे सगळं कसं नीट तपासलं पाहिजे तरच त्याचं महत्त्व ध्यानी येतं.
धावता पळता किल्ला बघायला तो काही भोज्जा नव्हे. धावता पळता त्याला नुसतं शिवून जाणं म्हणजे त्याचाही अपमान आणि आपलाही. असं करू नये रे बाळांनो. इतिहास हा प्रकाशदीप आहे, उणं दुणं सर्व स्वच्छ दाखवणारा. काय त्यागलं पाहिजे, काय स्वीकारलं पाहिजे हे आपलं आपणच ठरवायचं असतं. ज्याचं स्मरण होताच मस्तक नम्र होतं, बाहू स्फुरण पावतात, शरीरावर रोमावळी उभ्या ठाकतात, तो दिग्विजयी शिवाजी राजा यानं 4-2 रात्री तरी या किल्ल्यावर घालवले आहेत. तेव्हा शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे, ते या तटाबुरुजांनी अनुभवलं असणार. या तटाबुरुजांना जर वाचा फुटली तर ते आपल्या कानी ते गुज कुजबुजतील, म्हणतील, होय गडे हो, तो पवित्र आत्मा आम्ही कोणे एकेकाळी आमच्या अंगा खांद्यावर वागवला आहे. कोण्या एका स्थानाचं ते अपुरत्व आम्ही ध्यानीच घेत नाही. जिथे आमचे शूर पूर्वज निकरानं झुंजले तिथं आम्ही चेंडू फळीचे डाव मांडतो. ज्या पाषाण खंडावर बसून त्यांनी आपल्या घावाचं आसूद निरपून काढलं तिथे आम्ही आज विड्या विझवतो. हे असं करता नाही. इतिहास ध्यानी घेत नाही तोवर तो केवळ एक भूमिखंड असतो. इतिहासाचा दीप मनी उजळता क्षणी ती पवित्र युद्धभूमी होते. इथल्या मातीच्या प्रत्येक ढेकळाला त्या शूर पूर्वजांनी धर्तीवर सांडलेल्या रक्ताचा गंध आहे, तो आपल्याला जाणवायला हवा. मग ही दुर्गयात्रा सुफळ संपूर्ण होते. एरवी नुसती पायपिटी होते. या वेगळं अगदी निसर्ग सौंदर्याच्या दृष्टीनं जरी किल्ल्यांकडे पाहायचं म्हटलं तरी अशी ही रोमहर्षक, अशी ही चैतन्यमय, अशी ही वय विसरून टाकणारी, अशी ही तरुणाईस हाक घालणारी स्फूर्तीस्थळे अन्यत्र शोधून सापडायची नाहीत. किल्ल्यांवरून दिसणारे सूर्योदय आणि सूर्यास्त हे तर अपूर्व दृश्य आहे. किल्ल्यांवरून रात्री घडणारे नक्षत्र दर्शन हा अवर्णनीय आनंद आहे. त्याची कशाशीच तुलना करता यायची नाही. संसारिक व्यापांपासून मन मुक्त होतं. रानावनातील पशुपक्ष्यांशी मैत्र जुळतं. स्वच्छ भराटवारा छातीत भरून घेतल्यानं आरोग्य आपला पत्ता विचारत येतं. वाढतं वय तिथंच थांबतं, ते माघार वळतं. 5-10 वर्षांनी तरी तरुण झालो आहोत असा साक्षात्कार होतो. नाना समस्यांनी खच्चून भरलेल्या, काळंजून गेलेल्या जीवनातून काही क्षण तरी बाजूला काढून जे या ऐतिहासिक स्फूर्तीस्थळांच्या दर्शनासाठी जातात त्यांना हा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. साक्षात्कार साक्षात्कार म्हणजे तरी या वेगळं काय असतं?
Vachu Anande.
एखादं प्रवास वर्णन जिवंत कसं असावं त्याचं उदाहरण येते <laughs> आणि सोदाहरणांनी त्यांनी ते सगळं लिहिलेलं आहे.
वा,
म्हणजे गडकोट हे खरं तर आनंद निधान प्रत्येकाचं, महाराष्ट्रातल्या मातीत वावरलेल्या जन्मलेल्या प्रत्येकाचंच ते आनंद निधान आहे आणि त्याचं अप्रतिम वर्णन गोनीदांनी यामध्ये केलेलं आहे.
अगदी.
म्हणजे दर वाढदिवसाला एका तरी गडाला भेट देणं हे त्यांचं कधीच चुकलं नाही. हो ना?
दर वाढदिवसालाच असं नाही तर ते गडावरच असायचे, गडावर नसले तर ते घरी असायचे. <laughs> त्यामुळे त्यांनी म्हटलं याच्यात मी जवळजवळ 250 किल्ले त्यांनी पाहिले. आणि मला आठवतं की पुढे तर शासनासाठी त्यांनी या गड किल्ल्यांची सूची आणि छायाचित्र काढण्याचं कामसुद्धा केलं. त्यामुळे त्याहीसाठी छायाचित्रकार म्हणून सुद्धा ख्याती होती त्यांची.
वेगळी ख्याती होती त्यांची.
त्यामुळे त्यावेळचे म्हणजे सुमारे आज 75 वर्षापूर्वीचे किल्ले त्या स्वरूपात आपल्याकडे आज उपलब्ध आहेत आपल्याला बघण्यासाठी.
हो. हो. खरं. त्यांच्या अमोघ अशा साहित्याचं वाचन आपण पुढच्या भागात सुद्धा करणार आहोत. या भागात मात्र आपण इथेच थांबतोय. तुम्ही दोघंही या भागात सहभागी झालात. पुढच्या भागातही आपण भेटणार आहोत. पण आजच्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.